नमस्कार. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत दिनकर प्रभू तेजसला घरामध्ये येण्यास नकार देतात. तुझं ह्या घरावर आजपासून काहीच अधिकार नाही. तुझ्या तुझ्यासारख्या चोराला आमच्या स्वातंत्र्य देणाऱ्या ह्या देशाच्या स्वतंत्र सैनिकाच्या घरात अजिबातच स्थान नाही, कारण आमचं घराणं कधीही न्यायाच्याच बाजूने होतं आणि अशा चोरीसारख्या आरोपा आरोप्यांना त्यांनी कधीही साथ दिली नाही. आता मी तुला ह्या घरात कधीही येऊ देणार नाही असं म्हटल्यानंतर गायत्री पुढे येते आणि म्हणते, तो जर ह्या घरात आला नाही म्हणजे माझे दोन लाख रुपये तो बुडवणार. भारी आयडिया आहे हां तुमची, असं म्हणत ती तिच्या सासऱ्यांना बोलू लागते. तेव्हा तेजस म्हणतो, मी तुमचे पैसे दिल्याशिवाय इथून कुठेही जाणार नाही, काळजी करू नका. जर चूक मी केली आहे तर पैसेही मीच देणार ना, असं म्हणत तो गायत्रीला उत्तर देत असतो. आणि त्याच वेळेला दिनकर प्रभू म्हणतात, त्याला मी ह्या घरात अजिबात स्थान देणार नाही, पायसुद्धा ठेवू देणार नाही आणि हीच त्याची शिक्षा आहे. आणि राहिले तुझा पैशांचा विषय, तर तुझे पैसे मी हळूहळू करून काबाड कष्ट करून का होईना ते पैसे फेडेल. तेव्हा तो तेजस त्याच्या वडिलांना म्हणतो, तुम्ही पैसे फेडण्याची काहीच गरज नाही, जर चूक मी केली आहे तर मीच ते, ते भरणार आणि घरात पाय ठेवणार नाही, ते बाहेरच राहीन, तुमच्या नजरेसमोरच राहील. पण त्यावेळेला गायत्री म्हणते, मला कुणावरही आता विश्वास नाही. मी पंचवीस ऑगस्टपर्यंत म्हणजे तुमचा सणाचा दिवस, महत्त्वाचा दिवस, त्या दिवसापर्यंत तुमच्या पैशाची वाट बघेल. नाही दिले तर मी ह्या घरातल्या वस्तू विकायला हळूहळू सुरुवात करेल. आणि घरातल्या महत्त्वाच्या वस्तू कोणत्या, सगळ्यात पहिले कोणती विकायची असं म्हटल्यानंतर तिची बहीण लगेच म्हणते, ताई आपण प्रिंटिंग मशीनपासून सुरुवात केली तर? आता ते गायत्रीला आयडिया खूप आवडते. ती म्हणते, हां ही आयडिया छान आहे. आणि त्याचनुसार ती पंचवीस तारखेला आता प्रिंटिंग मशीन विकायचा निर्णय घेते. आता मी कोणाचं काहीही ऐकणार नाही, माझे पैसे तुम्ही दोन लाख रुपये दिले नाही तर पंचवीस तारखेला मी तुमच्या घरातल्या वस्तूंना हात लावेल आणि त्या विकायला सुरुवात करेल, माझे पैसे मला हवेच. पण दिनकरला फार वाईट वाटतं की माझ्या वडिलांचं आजोबांचं जे मशीन आहे ते विकणार. तो तिला गयावया करत असतो की माझ्या वडिलांच्या मशीनला अजिबात हात लावायचं नाही. पण ती म्हणते नाही, सगळ्यात पहिले त्याच वस्तूला मी हात लावणार, जर माझे दोन लाख रुपये पंचवीस तारखेपर्यंत आणून दिले नाही, नाहीतर एक काम करा, माझ्या प्रॉपर्टीच्या पेपरवर सही करा, हे घर माझ्या नावावर करा, मग मी या घरातल्या वस्तू विकणार नाही. तेजस मात्र या सगळ्या गोष्टींना विरोध करतो. तुझे दोन लाख रुपये तुला आणून देईल, काळजी करू नको आणि कुठल्या वस्तूला हातही लावायची हिंमतही करू नको, अशी धमकी गायत्रीला देतो. गायत्री म्हणते ठीक आहे, पाहूच आपण, पैसे आधी येत आहे की ह्या घरातल्या वस्तू आधी विकल्या जात आहे, हो की नाही. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, तेजसला सोडवून आणल्यानंतर इकडे ती तिच्या तिच्या घरी येत असते आणि मानसी घरी आल्याला पाहून लगेचच मामी ती एक चिठ्ठी बनवत असते. ती तिला पाहिल्यानंतर थांब म्हणते, कारण बाहेरून आली आहेस, तुला दृष्ट वगैरे झाली असेल तर, असं म्हणत तिला ती दारातच थांबवते आणि तिला मिठाची छान प्रकारे दृष्ट काढून ती दृष्ट बाहेर फेकते. कशी वाईट नजर माझ्या घरात नको यायला, तुला जर लागले असेल तर. आणि घरामध्ये आल्यानंतर ती तिला एक मोठं सरप्राईज देणार आहे असं सांगते. आणि मग मनूला वाटतं काय देणार, मग तिने एक लिस्ट बनवली आहे. किराणा मालाला दहा हजार रुपये खर्च येतो, सहा हजार आमच्या तीन जणांचा यायचं, पण आपण सहा जण झालो आहे म्हटल्यानंतर दुप्पट होणार. आम्हाला गॅस टाकी एक महिना जायची, आता तुम्ही तीन जणी वाढले आहे म्हटल्यानंतर दोन महिनेच लागणार. आणि लाईट बिल लाईट बिलही वाढणार, कारण तुझ्या बहिणीला दिवसातून चार वेळा फोन चार्ज करावा लागतो, हो की नाही, मग त्याचेही पैसे लागणार. असं करत करत तिने सगळ्या वान हिशोबाची यादी तिच्या हातात दिली. कसले कसले खर्च वाढत आहे आणि ते कसे तुम्ही देणार हे ती विचारत असते. तेव्हा तिला मनू सांगते की मी लवकरच एक जॉब शोधणार आहे, कारण विनीतला पण सांगितले मी माझ्यासाठी काहीतरी नोकरी वगैरे बघ, त्या नोकरीतनं पैसे आले की मी तुम्हाला सगळे एकूण एक रुपया परत देईल मामी. पण मामी म्हणते पण मला ते लवकरात लवकर हवे, आणि जर देऊ नाही शकलीस तुला तू तर, असं म्हटल्यानंतर ती म्हणते मग काय करायचं. मामी तिच्याकडनं एक वचन घेते, जर तू पैसे फेडू नाही शकलीस तर तू मी जे सांगेल ते काम करायचं. आता मामी काय काम सांगणार म्हटल्यावर सगळ्यांना टेन्शन आलं आहे. पण मनू म्हणते मी नक्कीच तुला पैसे कमवून आणून देईल. आता मामीने जी शर्त ठेवली आहे ती मनूने मान्य केली आहे. जर मी पैसे देऊ शकले नाही तर तू जे सांगशील ते मी करेल. आता मामीला एक लाख रुपये मिळाले आहे रजनीकडनं, रणजित रावाशी तिचं लग्न लावून द्यायचं आहे. त्या म्हटल्यावरती तिला एक रुपया ती कमवू देणार नाही आणि महिना झाल्यानंतर लगेचच ती त्याच्याशी लग्न कर असा हट्ट करणार. तिने असा प्लॅन बनवला आहे. आता बघू कोणाचं प्लॅन सक्सेस होतोय, मामीचा की मनू कष्टाने पैसे कमवते त्यांचा. इकडे गायत्रीचा संताप होत असतो. ती हवालदाराला फोन लावते आणि त्यांना विचारू लागते की मी जर तुमच्याकडनं केस मागे घेतली नाही तर तेजस घरी सुटून आलाच कसा? तेव्हा हवालदार सांगतो की तुम्ही पक्की केस केलेली नव्हती, ती कच्चीच होती. असं करत करत किती दिवस आम्ही त्या व्यक्तीला जेलमध्येच ठेवणार? आणि आमच्या वरिष्ठ खूप चांगले आहे, त्यांच्यासमोर एक लेडीज आली होती, ती लेडीज खूप दयावया करत होती आणि तिने तिचं मंगळसूत्र घाण ठेवून माझ्या तेजसला सोडवा असं ती बोलत होती. त्यामुळे आमच्या सरांना वाईट वाटलं आणि त्यांनी मग दोन वेळा इथे येऊन हजेरी लावायची ह्या शर्तेवरती त्याला बाहेर सोडलं आहे. हे ऐकल्यानंतर आता गायत्रीला टेन्शन आले, कोण व्यक्ती असेल, घरातली व्यक्ती तर कोणीही बाहेर गेलेली नाही, मग ती मंगळसूत्र घाण ठेवून त्याला सोडवण्यासाठी प्रयत्न करणारी व्यक्ती कोण? म्हणून गायत्री आता शोध घेण्याचा प्रयत्न सुरू करणार आणि जी कोणी असेल तिला मी नक्कीच शोधणार, म्हणजे मला त्याच्याशिवाय चैनच पडणार नाही. तिने माझ्या प्लॅनवर चांगलंच पाणी फिरवलं आहे असंही तिला आता वाटतंय, कारण तिला रागच आला आहे, कारण तिला काही करून प्रॉपर्टीच्या पेपरवर सही घ्यायची होती, पण त्या अगोदरच त्या तेजसला घरी सोडवून त्या बाईने आणले म्हटल्यावर तिचा संताप झाला. तिने तिच्या वडिलांचा फोटो काढला. फोटोसमोर ती बोलत असते की बाबा, मला ह्या सगळ्या प्रभूंचा एकूण एक करत बदला घ्यायचा आहे. त्यांनी जितका त्रास आपल्याला दिला आहे तितका त्रास मी त्यांना देणार, त्यांना छळ छळ छळणार, त्यांना सळू की पळू करणार. आपण जितके भोग भोगले त्याच्या दुप्पट भोग यांना मी भोगायला लावणार. माझा प्लॅन होता त्याला जेलमध्ये सडवायचा, पण कोण व्यक्ती असेल जिने त्याला सोडवून आणलं. आता सोडवलं तर सोडवलं, पण इथून पुढे जे काही घडेल ते आता माझ्या मर्जीनुसार घडेल. मी काहीही करून आता त्यांना सोडणार नाही, त्यांना एकूण एक याची शिक्षा देणार, त्यांनी केलेल्या पापाची शिक्षा त्यांना मी देणार. माझ्या वडिलांनी आईने जे काही भोगलं त्याच्या दुप्पट मी या सगळ्या पर प्रभूंना आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेजसला त्रास द्यायचं तिने ठरवलं आहे आणि त्याप्रमाणे ती घरातल्या प्रत्येकाला त्रास देते. इकडे मामीचा नवीनच प्लॅन. तिने दूध तापायला ठेवलं आणि दूध तापायला गॅस मोठा केला आणि फोन घेऊन एका कोपऱ्यात उभी राहिली आणि निधीला ती म्हणते, काय करतेस गं मामी? मामीने हाक मारल्यानंतर ती म्हणते, काय करू मामी? ती मग म्हणते, काहीतरी कामं करत जा, नुसती घरात बसलेली असते फोन घेऊन. मग काय काम करू? मग बघ मी लोणच्यातली बरणीचं लोणचं हलवत आहे, त्या दुधाकडे लक्ष ठेव. आणि मग ती म्हणते, अय्या दूध तर वरती येत आहे. मामी म्हणते, मग दुधाचं पातेलं पटकन उचल, पटकन उचल. मग दूध उतू जाऊ नये म्हणून ती गरम पातेलं तसंच हातात धरते, उचलण्याचा प्रयत्न करते. आता हिने जेवढं सांगितलं तेवढंच तिने केलं. तिला कामाची अजिबातच सवय नाही, नॉलेज अजिबात नाही, नॉलेज शून्य. तिच्याकडनं चटका बसल्यानंतर दुधाचं पातेलं सोड सोडते आणि चटका बसला म्हणून जोरजोरात ओरडायला रडायला सुरुवात करते. मग मनू आणि तिची आई धावत येते. मामी म्हणते, एवढी एवढीशी अक्कल नाही का गं तुला? दुधाचं पातेलं असं कोणी हाताने उचलतं का? मनूही म्हणते, काय झालं? ती म्हणते, दूध उतू येत होतं म्हणून मी दुधाचं पातेलं उचललं. मनू पण तिला रागवते, अगं तुला कळतं का, दुधाचं पातेलं असं पकडणे उचलायचं असतं, ते कोणी हाताने उचलतं का वेडी, नाहीतर गॅस बंद करायचा होता. मामी पण म्हणते, मीही तिला तेच समजवत होते की दुधाचं पातेलं उचलून ठेव किंवा गॅस बंद कर, पण ही किती वेडी आहे, हिला अजिबातच कामाची सवय नाही. हां, तिने हातानेच ते पातेलं उचललं. मग तिच्या भाजलेल्या हातांमुळे तिला फार रडायला येत असतं आणि जखम झाली आहे. मग ती म्हणते, मामीनीच मला पातेलं उचल सांगितलं म्हणून मी उचललं. मामी म्हणते, मी वेडी आहे का तुला असं सांगायला? तुला समजायला हवं ना गरम पातेल्याला हात लावावा का नाही. आणि दूध सांडलं म्हणून तिचा संताप होत असतो. आता ह्या एवढ्या नुकसानीचं नुकसान भरपाई कोण देणार? आपल्या सगळ्यांचा एक वेळचा चहा झाला असता, एवढं दूध ह्या मुलीमुळे वाया गेलं. नुकसानीवर नुकसान माझ्या घरामध्ये राहून तुम्ही करताय, मला अजिबात चालणार नाही इतके नुकसान. आता ह्या नुकसानीची भरपाई कोण कुठून करणार तुम्ही सांगा बरं, असं म्हणत ती भांडू लागते. मामीसमोर आता निधी पण रडत असते. निधी म्हणत असते, मामीमुळेच मला चटका बसला, पण मामी सारखी त्याला समजत असते, माझ्यामुळे कसं काय बसू शकतो चटका. इकडे तेजसला टेन्शन आलेलं असतं, त्याला वाईट वाटत असतं, कारण मनूकडनं त्याला समजलेलं असतं की संपतराव हे जग सोडून गेले आणि त्याचं कारण म्हणजे तिचं लग्न मोडलं म्हणून. आता ह्या लग्न मोडण्याच्या मागे थोडाफार हातभार आपलाही आहे हे तेजसला माहिती होतं, म्हणून त्यालाही वाईट वाटत असतं. त्याच गोष्टीच्या विचारात असतो की आपल्यामुळे त्यांचं घराचं किती नुकसान झालं. तेवढ्यात त्याचा मित्र तिथे येतो. अरे बाबा, जर तुला कोणी जेलमधनं सोडवलं आहे, तू घरी आला आहेस तर मला कळवायचं तर खरी, मी तुला शोधण्यासाठी जेलमध्ये गेलो, तिथे गेल्यावर कळलं की तुला एका बाईने सोडवून नेलं, आता तू मला फोन करून सांगायचंस ना. मग तेजस म्हणतो खरं तर मला मनूने सोडलं आणि गायत्री वहिनीला जर कळलं की मला मनूने जर सोडलं आहे तर ती काही त्या मनूला सोडू का पोळू करून तिला अजिबात सोडणार नाही. त्यामुळे गायत्री वहिनीला अजिबात कळायला नको की मला कोणी सोडवलं आहे. आणि राहिला प्रश्न त्यांचा तर मग ते कुठे आहे असं विचारल्यानंतर तो सांगतो की संपतराव हे जग सोडून गेले. हे गे कळल्यानंतर त्याच्या मित्रालाही वाईट वाटतं. झालं गेलं, आता विसरून जाऊ, आता आपण आपापल्या कामाला लागूया असं म्हणत त्या सगळ्यांचा विषय आता बंद करायचा असंही तो म्हणतो. पण तेजस म्हणतो नाही, आता विषय बंद करता येणार नाही, त्यांची आता मला जास्त काळजी वाटू लागली आहे. ते त्यांच्या मामाच्या घरी राहायला गेले आहे, त्या मामाच्या घराचा पत्ता शोधायचा आहे आपल्याला. मला माहिती प पडलं आहे की ते मुंबईतच कुठेतरी राहतात, तर तू मला सांग कुठे राहताय कुठे नाही, मला त्यांना मदत करायची आहे. त्याचा मित्र म्हणतो कशाला या भानगडीत पुन्हा पुन्हा पडत आहे, अडकत आहेस, प्लीज हा विषय आता इथे स्टॉप कर, अजिबात त्यांचा विषय घेऊ नकोस आणि ह्या सगळ्या प्रकरणात ना आता आपण काढता पाय घ्यायचा, आपण पुन्हा या गोष्टीत अडकायचं नाही असं त्याचा मित्र सांगू लागतो. पण तेजसला हे काही मान्य नसतं, तो त्याला वाईट वाटत असतं की आपल्यामुळे त्यांचा जीव गेला. पण त्याचा मित्र सारखा म्हणत असतो ह्या सगळ्या गोष्टींपासून दूर राहायला हवं, प्लीज ह्या सगळ्यात पडू नकोस असं म्हणत तो आता काढता पाय घे, त्या मुलीच्या परत नादी लागू नको असंही म्हणत असतो. का कुणास ठाऊक तेजस ना नकळतपणे त्या सगळ्या गोष्टीत अडकत चालला आहे. त्याला आठवतं की मी त्यांना वचन दिलं आहे की मी तुमच्या मुलीचं लग्न करून देईल, त्यांची जबाबदारी घेणार, असं शेवटचं वचन मी दिल्यामुळे मला आता ते सगळं पार पाडावंच लागेल. आणि त्यांनी माझा प्रत्येक शब्द पाळला होता रे, ते जोपर्यंत जिवंत होते तोपर्यंत प्रत्येक शब्दाला ते जागे राहिले. आता मी त्यांना दिलेलं वचन कसं मोडू, मलाही त्यांचा शब्द पाळायला हवा. त्यांच्या मुलींचं लग्न करून त्यांच्याकडे काळजी घे करणं हेही माझं आता कर्तव्य मी समजतो. इकडे मामा आणि विनीत वापस येतात. ते पाहतात हे सगळं काय झालं आहे, दूध सांडलं म्हणून मामीने इतका खर केलेला असतो, बाहेरपर्यंत जोरजोराने बोलण्याचा आवाज येतोय म्हणून मामा रागवत असतात. विनीतही म्हणत असतो अगं आई सांडलं दूध तर सांडू दे ना, कशाला एवढी टेन्शन घेती आणि पुसते वाटलं तर मी देतो पुसून तुला. तेव्हा त्याची आई म्हणते तू मला आता शिकवू नको, झालेल्या नुकसानीबद्दल मला वाईट वाटतंय आणि एवढ्याच्या दुधामध्ये आपल्या सगळ्यांचा चहा झाला असता.
विनीत म्हणतो जाऊ दे आता झालं ना, विषय संपला. मग तो मनूला सांगतो मी तू मला नोकरी शोधायला लावली होतीस ना, तेव्हा ती म्हणते हो मिळाली का काही जॉब मला? तेव्हा तो म्हणतो जॉब तर नाही, पण माझ्या एका मॅनेजरकडनं मला एक माहिती मिळाली आहे की केक बनवण्याची एक मोठी ऑर्डर मिळू शकते. जर केक आपण चांगल्या क्वालिटीचा त्यांना बनवून दिला तर आपल्याला एकदम मोठमोठे ऑर्डर्स ते देणार आहे. त्या मॅडम खूप चांगल्या आहे, आपण त्यांना केक बनवून दिले तर. मनू म्हणते हो मला शिकवलेले आहे, आम्ही जेव्हा शिकायचो तेव्हा मला केक बनवता येतो, आपण एक त्यांना डेमो केक खायला बनवून देऊ, मग तो जर आवडला तर आपल्याला खूप ऑर्डर्स ते देणार आहे. हे कळल्यानंतर मामी म्हणते हिला जर कामावर काम मिळत राहिलं, पैसेही मला देत राहीन आणि मग मी हिचं लग्नाच्या आटी हिला आटीमध्ये हिला कसं अडकवणार? मग ती म्हणते नाही तू कामं करायची काहीच गरज नाही. संपतरावने सांगितलेलं होतं की माझ्या मुली कधीही कुणाच्या हाताखाली काम करणार नाही, तर कोणाच्याही हाताखाली काम करायचं नाही तुम्ही, नाही तर संपतरावांचा आत्मा माझ्या मानगुटीवर येऊन बसेल आणि म्हणेल तुमच्या घरात येऊन माझ्या मुलींना तुम्ही दुसऱ्यांच्या हाताखाली कामाला लावलं, मला बाई ते सहन होणार नाही. संपतराव वरती गेल्या गेल्या मला प्रश्न विचारतील, मी वरती गेल्यावर त्यांना काय उत्तर देऊ? त्यापेक्षा मी तुझं चांगलं घर पाहते, चांगलं स्थळ शोधते आणि लग्न लावून देते, म्हणजे तू तुझ्या घरी सुखी राहशील आणि मलाही संपतरावांना तोंड दाखवता येईल, हो की नाही? संपदा तुला माहिती आहे ना संपतरावांनी काय सांगितलं होतं, मुलींना कुणाच्या हाताखाली कामाला पाठवायचं नाही. मी सांगते तसं कर, मुली लहान आहे, मुलींना समजत नाही, पण आपण मुलींना चांगलं घर शोधून त्यांचं लग्न लावून देऊ, म्हणजे त्यांना कुणाच्या इथे हाताखाली कामाला जायची गरजच पडणार नाही, हो की नाही? आणि हे सगळं संपदालाही पटत असतं. संपदा म्हणते जर माझ्या मुलीचं लग्न झालं तर माझ्यासाठी चांगलंच आहे, पण आत्ता तिला कामाची गरज आहे, करू दे तिला काम थोडेफार. पण ती म्हणत असते नाही नाही, ती कुणाच्या हाताखाली काम करणं मला पटत नाही. मामाच्या मनात आता काहीतरी वेगळं चाललं आहे, ही कुणालाही इतक्या सहजासहजी पगळणार नाही, हिचं काहीतरी हेतू असल्याशिवाय ही एवढ्या प्रेमाने मनुष्य कशी वागू शकते? आता तिने साफ सांगितलं आहे की मुली लहान आहे, मुलींना समजत नाही, त्या लग्नाला नकार देणारच आहे, पण आपण चांगले स्थळं शोधू. तेव्हा मामा म्हणतात काय तुझं चाललंय लग्न लग्न स्थळं स्थळं, दूधच तर उतू गेले, त्याच्यासाठी एवढा मोठा खहर करतेस तू, बंद कर आता हा विषय आणि हे लग्नाचा पण विषय, तिला काम करायचं आहे तर थोडंफार तिला काम करू दे आणि प्लीज तू तुझं तोंड बंद कर. पण मामीलाही मनू सांगते की मी पहिले लहान होते पण आता मी मोठी झाले, माझ्यावर जबाबदाऱ्या आल्या आहे, आत्ता मला लग्न इतक्यात करताच येणार नाही, इतक्या जबाबदाऱ्या माझ्या जीवावर असताना आता मी मोठी झाले, मलाही समजतं का आई, मीही करेल लग्न, पण आत्ता नाही, आत्ता मला फक्त जबाब जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या पार पाडायच्या आहे, म्हणून मला लग्नाच्या बंधनात आता अडकायचं नाही, असंही मनू तिच्या आईलाही सांगते आणि मामीलाही. आता मामीला ह्या गोष्टीचं वाईट वाटत असतं आणि मनू तिथून निघून जाते रागारागाने आणि मामीचा नवीनच प्लॅन जो आता फसणार की काय म्हणून मामी टेन्शनमध्ये येते. आता हिचं लग्न जर केलं नाही तर रणजित रावांकडनं आपल्याला पैसे मिळणार नाही आणि आईने पैसे कमवून मला हा आणून दिले तर मला तिच्या ज्या अट घातल्या आहे त्या अटीत तिला अडकवता येणार नाही. इकडे तेजससाठी तेजसची आई स्वयंपाक घरातनं जेवणाचं ताट घेऊन येते आणि ते गायत्री पाहते. गायत्री तिच्या सासूला विचारते, सासूबाई कुठे चाललाय तुम्ही? मुलासाठी जेवणाचं ताट घेऊन चाललाय, पण तुम्हाला तर माहिती आहे ना शिक्षा दिली त्याला आणि एखादा तुरुंगातून श आला आहे त्याला एवढे लाड नसतात करायचे. आणि मग ती भाऊंला हाक मारून बोलवते आणि सांगते, तुमच्या घरात तुमची बायको काय करते बघा, तुरुंगातून आलेल्या तुमच्या मुलाला जेवू खाऊ घालून त्याचे लाड पुरवले जात आहे आणि तुम्ही तर म्हणाले होते त्याला शिक्षा आहे, तो या घरात येऊ शकणार नाही, इथल्या घरातल्या कुठल्याही गोष्टीवर त्याचा अधिकार नाही, मग तुमची बायको त्याला जेवायला कसं काय ताट भरून ह्या घरातून देते, ते चालतं का तुम्हाला? तुमच्याकडे घरातल्या वेगळे व्यक्तींसाठी वेगळे नियम, बाहेरच्या व्यक्तींसाठी वेगळे नियम. तुम्ही तर म्हणतात आम्ही खूप तत्ववादी आहेत, कुठे गेले तुमचे तत्व? तुमच्या मुलाच्या प्रेमात तत्वही गेले. बाहेरच्यांसाठी तर कठीण कठीण नियम तुम्ही निर्माण केले आणि घरातल्यांसाठी नाही. तेव्हा मात्र दिनकर प्रभूही चिडतात, त्यांच्या बायकोला सांगतात, तुला सांगितलं आहे ना त्याला आपण शिक्षा म्हणून बाहेर ठेवला आहे आणि शिक्षेला कुठल्याही प्रकारची माफी नाही हेही सांगितलं असताना तू कशी काय त्याला जेवायला ताट देते? प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळेल की मनूने खूप छान केक बनवलेला असतो, त्याचा सुगंध घरभर दरवळत असतो आणि विनीत म्हणतो असा भारी केक वास येतोय ना, त्याच्यानुसार जर हा केक त्यांना आवडला तर आपल्याला खूप मोठे ऑर्डर्स मिळतील. तेव्हा मामी म्हणते हो ना, तुम्हाला वाटतं ना. मग ती म्हणते लग्न करशील का तू? तेव्हा मनू म्हणते नाही. मग म्हणते मग मलाही माझ्या घरामध्ये केकसारख्या गोष्टी बनवलेल्या चालणार नाही, असं म्हणत तीही केक फेकायला जाते. तेव्हा मनूला म्हणते तू लग्नाला होकार दे, मग मी तुझा केक फेकणार नाही. विनीतही समजत असतो पण मामी काही ऐकायला तयार नसते. लग्न करायचं, ह्या घरातून नीट बाहेर जायचं, कसल्याही प्रकारचं केकचे धंदे इथं करायचे नाही. तेव्हा तेजस तिथे आल्यानंतर तेजस तो केक पकडतो आणि सांगतो मी आलोय आता. तेजसला पाहून मनूच्या जीवात जीव येतो. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.